मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला चटकदार अशी दही मिरची बनवून दाखवणार आहे. ही तुम्ही कोणत्याही रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला बनवू शकतात किंवा मग तुम्ही वरण भात वगैरे बनवतात त्यावेळी देखील बनवू शकतात किंवा नुसत्या भाकरीसोबत देखील तुम्ही ही खाऊ शकतात. खूप छान लागते. तर दही टाकल्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो आणि अप्रतिम चवीची तयार होते. तर इथे बघा, दही मिरची बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर लो फ्लेमवर मोहरी जिरं टाकायचं आहे. त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसूण थोडा जास्त घालायचा आहे आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. साधारणपणे अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरच परतायचं आहे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या कच्च्या म्हणजे न भाजता मिक्सरमधून वाटून घेतलेल्या आहेत. अगदीच बारीक केलेल्या नाहीत आणि अगदीच जाडही नाही, तर ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि छान असं तेलामध्ये आपल्याला हलका रंग परतेपर्यंत म्हणजे थोड्या मिरच्या मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिटात हे होतं. तर इथे बघा, मिरच्या आपल्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आणि हे परतत असताना तुम्ही थोडं म्हणजे साईडला व्हायचं आहे परत परत, कारण हिरव्या मिरच्याचा जो वास असतो त्याने तुम्हाला ठसका येईल. आता यामध्ये बघा, मी दोन चमचे चणा डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आपले पोहे खायचे चम्मच असतात तर ते दोन चमचे टाकायचे आहेत आणि छान असं आपल्याला लो फ्लेमवर हे एक ते दीड मिनिट भाजून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाचा जो कचवटपणा असतो तर तो निघून जाईल. तुम्ही आधी पीठ भाजून घेऊ शकतात, पण यामध्ये भाजलं तरी चालेल. तर इथे बघा, आता पीठ भाजून झालेलं आहे. आता बघा, आपल्याला यामध्ये धनेपूड टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. धनेपूड मी एक चमचा टाकली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा, तुमच्याकडे जर का दही नसेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला वगैरे टाकू शकतात किंवा लिंबाचा रस, पण दही मिरची म्हटलं म्हणजे त्यामध्ये दही हे आलंच, किंवा ताक देखील टाकू शकतात. आता बघा, हे छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन चम्मच सुक्या खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले ते टाकून घेतलेले आहेत. हे देखील छान परतून घ्यायचं आहे. आता खाली हे थोडं लागायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये आता साधारण पाववाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे.
म्हणजे आपले हे सर्व जे मिश्रण आहे छान शिजलही आणि खाली लागणारही नाही. तर आता हे झाल्यानंतर छान बघा तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बघा काय करायचं आहे, आपल्याला मीठ चवीनुसार टाकायचं आहे. त्याआधी बघा इथे मी दही घेतलेलं आहे, चार चमच दही होतं ते छान असं फेटून घेतलं आहे, एक चमच पाणी टाकून. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर मी टाकून घेतली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व एकजीव करायचं आहे. लो फ्लेमवर हे परतायचं आहे. हे दही मी फेटून घेतलेलं असल्यामुळे थोडं पातळ दिसलं तुम्हाला. जर तुम्ही घट्ट दही टाकत असाल तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे, नाहीतर दही हे फाटू शकतं. पण घोटून घेतलं तर छानच आहे, अगदी ताक करायचं नाही आपल्याला. तर आता हे छान असं मिक्स करून झालं आहे आणि त्यानंतर बघू शकतात मी दोन ते तीन मिनिटच याला शिजवून घेतलेलं आहे. छान तेल आलेलं आहे, मस्त आपली ही दही मिरची तयार झालेली आहे चटकदार अशी. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर नक्की आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट्समुळे छान छान व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रेरणा मिळते. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.